जानेवारी महिन्यात येतो संक्रांतीचा सण. जानेवारी महिन्यात येतो संक्रांतीचा सण. रावांचे नाव घेताच प्रसन्न होते मन. संक्रांतीच्या दिवशी वाण लुटण्याची मजा. संक्रांतीच्या दिवशी वाण लुटण्याची मजा. रावांची मी राणी तर राव माझे राजा. संक्रांतीच्या दिवशी गाजर बोरांची लूट. संक्रांतीच्या दिवशी गाजर बोरांची लूट. रावांनी दिली मला नटण्या मुरडण्याची सूट. संक्रांती सणास केली खास पुरणपोळी. संक्रांती सणास केली खास पुरणपोळी. रावांची व माझी जन्मांतराची जोडी. वाणाच्या दिवशी अत्तराचे सडे. वाणाच्या दिवशी अत्तराचे सडे. रावांनी आणले मला रत्नजडित कडे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी. रावांची मीच आहे राणी. मंगल कार्याच्या दिवशी दाराला तोरण. मंगल कार्याच्या दिवशी दाराला तोरण. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचं कारण. तिळगुळात तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा. तिळगुळात तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा. रावांचा आणि माझा कायम आनंदी राहो जोडा. साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा. साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा. राव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. आईसारखी माया जगात नसते कुणाला. आईसारखी माया जगात नसते कुणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.